KAVI PRAVI'S SHOW YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत. काय मृत्यूवरती माणूस विजय मिळवू शकेल? हा प्रश्न अगदी पिरॅमिडच्या खाली किंवा मिस्रमध्ये मिळालेल्या ममीज, ममीज म्हणजे प्रिझर्वेशन ऑफ डेड बॉडीज, एक प्रकारची त्या काळात त्यांच्या त्यांच्या ज्ञानाप्रमाणे जी औषधी शरीराला लावायची असते असं त्यांना ज्ञात होतं, अशी सगळी शरीराला ती औषधी लावून आज ज्याला आपण चटई म्हणतो त्या चटई सदृश त्या काळात जे काही मटेरियल उपलब्ध होतं त्याच्यामध्ये महत्त्वाच्या व्यक्तींची प्रेतं औषधीचा लेप लावल्यानंतर गुंडाळून ठेवलेली आहेत आणि या ममीज सापडतायत. हजारो वर्षापूर्वीची प्रेतं अशी व्यवस्थित गुंडाळून ठेवलेली शवपेट्या सापडल्या किंवा काही ठिकाणी अगदी जमिनीखाली त्या व्यवस्थित ठेवलेल्या अशा आढळून आल्या. त्याच्यावर सुद्धा संशोधन सुरू आहे. नक्की ते प्रेत कोणाचं असू शकतं, कोणत्या राजाचा कालावधी होता, तिथे मनुष्यवस्ती कशा प्रकारची होती, किती सुधारित लोक तिथे राहत होते वगैरे या गोष्टींचं संशोधन सुरू आहे. आता तर अमेरिकेमध्ये मनुष्यप्रेत प्रिझर्व करणे, ज्याला आपण मेडिकल लँग्वेजमध्ये क्रायोनिक्स असं बोललं जातं, C R Y N O I C S, या सिस्टीमद्वारे एखाद्या व्यक्तीचं प्रेत तो कायदेशीररित्या मृत आहे असं घोषित केल्यानंतर, कायदेशीररित्या मृत असं घोषित झालेलं असेल तरच, आणि त्यासाठी लागणारी फी भरण्याची त्या त्या व्यक्तीच्या परिवाराची एक कॅपॅसिटी जर असेल आणि त्यांची इच्छा असेल तर अशा डेड बॉडीज प्रिझर्व करण्यासाठी अमेरिकेने मंजुरी दिलेलीच आहे. आणि त्या पद्धतीने जवळपास साडेपाचशे डेड बॉडीज या प्रिझर्व केलेल्या आहेत, म्हणजेच फ्रीज केल्यात. टेम्परेचर तुम्ही ऐकाल तर हक्केबक्के व्हाल, मायनस एकशे नव्वद डिग्री सेंटीग्रेड, म्हणजे उणे एकशे नव्वद डिग्री सेंटीग्रेड. आपल्याला हिवाळ्यामध्ये दोन डिग्री सेंटीग्रेड असं टेम्परेचर आलं तर आपण दोन तीन ब्लँकेट घेऊन झोपतो. आपल्या सियाचीन ग्लेशियर जिथं आपल्या सीमा आहेत तिथं हे टम टेम्परेचर जातं आहे जवळपास मायनस पन्नास ते मायनस साठ डिग्री सेंटीग्रेड. तरी पण सीमांचं रक्षण करण्यासाठी आपले जवान तिथं उभे असतात. आता विचार करा, सियाचीनला सगळीकडं बर्फच बर्फ आणि व्यवस्थित बूट, गॉगल, व्यवस्थित त्या वातावरणात सूट असणारे कपडे, एकमेकांच्या कमरेला बांधलेल्या दोऱ्या आणि निरनिराळी बर्फात तुम्हाला त्या कुऱ्हाडी घुसवत पुढे सरकावं लागतं, अशा कुऱ्हाडी, अशी सगळी इक्विपमेंट्स आणि व्यवस्थित शरीर झाकलं जाईल याची काळजी घेत आपले जवान या मायनस पन्नास ते मायनस साठ डिग्री सेंटीग्रेडमध्ये पहारा देत आहेत. आता तिथं ही अवस्था मायनस पन्नास आणि मायनस साठला आहे, म्हणून मी तुम्हाला तुलना करण्यासाठी सांगितलं की त्याच्याही पेक्षा अति थंड वातावरणात म्हणजेच उणे एकशे नव्वद डिग्री सेंटीग्रेड या तापमानात ही अशी काही लोकांची प्रेतं डेड म्हणून घोषित केल्यानंतर ज्यांची ऐपत आहे ती फी भरण्याची आणि ज्यांना अशी आशा वाटते की आज ना उद्या या विज्ञानाची एवढी प्रगती होईल की हे शक्य आहे असं नक्कीच घोषित होईल आणि मग तेव्हा आपण आपल्या माणसांना पुन्हा जिवंत करूयात. थोडक्यात त्यांचा पुन्हा पुनर्जन्म होईल. पुनर्जन्म या शब्दाचा अर्थ खरं तर असा आहे की एखादी व्यक्ती मृत पावली तर त्याच्या या जन्मातल्या आठवणी घेऊन दुसरीकडे कुठेतरी एखादं अपत्य जन्माला येतं आणि ते जसजसं अपत्य मोठं व्हायला लागतं तसतशा त्याला या मागच्या जन्मीच्या आठवणी खूप प्रकर्षाने यायला लागतात आणि त्याप्रमाणे तो त्या आठवणी सांगू लागतो आईबाबांना आणि मग त्याला त्या ठिकाणी नेलं जातं. अशा काही केसेस सिद्ध झालेल्या आहेत. आता हा पुनर्जन्म आहे किंवा नाही, या सिद्ध झालेल्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा किंवा नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण वैज्ञानिकदृष्ट्या हा पुनर्जन्म सिद्ध झाला आहे. आता धडपड चाललेली आहे मानवाची की विज्ञानाची अशी प्रगती झाली पाहिजे की आपल्याला मृत्यू हा रोखता आला पाहिजे.
आता अर्थात आज आपण बघतोय की ग्रीन कॉरिडॉर बनवला जातो. ब्रेन डेड झालेले लोक स्वेच्छेने ज्यांनी अवयवदान केलं आहे त्यांचे अवयव त्या ग्रीन कॉरिडॉरमधनं वेटिंग लिस्टप्रमाणे ज्या माणसाला आपण ते रोपण करू शकतो तो कुठल्या हॉस्पिटलला आहे, ते अंतर किती आहे, तिथपर्यंत पोहोचण्याइतकं ते अंतर योग्य आहे का, किंवा योग्य अंतरामध्ये त्या व्यक्तीला आणून ठेवणं आणि मग अवयवांचं ट्रान्सपोर्टेशन करणं, लवकरात लवकर त्या सर्जरी करून त्या व्यक्तीला जीवनदान देता येतं. आता ही कल्पनासुद्धा पन्नास ते सत्तर वर्षापूर्वी लोकांना असं वाटायचं की हे शक्य आहे का, एखाद्या व्यक्तीचं हृदय काढायचं आणि ते दुसऱ्या व्यक्तीला बसवायचं हे शक्य आहे का, असे आपले विचार होते आपल्या सर्व माणसांचेच. परंतु विज्ञानाने ती घोडदौड केली, प्रगती केली आणि आज आपण पाहतोय किडनी ट्रान्सप्लांट होतं आहे, हार्ट ट्रान्सप्लांट होऊ शकतं, लिव्हर ट्रान्सप्लांट होऊ शकतं. अपघातात तुटलेला हात तो जर व्यवस्थित बर्फात नेऊन तुम्ही नेलं हॉस्पिटलमध्ये तर त्या व्यक्तीला तो हात व्यवस्थित पुन्हा सर्जरी करून बसवता येतो. ह्या गोष्टी पण शक्य नव्हत्या पूर्वी. मग जर आत्ता अशा कल्पना येत आहेत की क्रायोनिक्स आपण करूयात, या बॉडीला प्रिझर्व करूयात, फ्रीज करूयात, मायनस वन नाईंटी डिग्री सेंटीग्रेडमध्ये ही बॉडी ठेवूयात, त्याची जी काही लागणारी फी आहे ती फी भरूयात आणि जर विज्ञानाने प्रगती केली तर आपला माणूस आपल्याला परत मिळेल. कल्पना अतिशय चांगली आहे आणि पूर्वीच्या गोष्टी ज्या तुम्हाला फक्त कल्पनेची भरारी वाटायच्या त्या जर आत्ता प्रत्यक्षात आल्या असतील, आलेल्या आहेत, त्यावरून असं वाटतं की ही पण कल्पना मूर्त स्वरूप घेईल. एक ना एक दिवस मृत्यूवर विजय मिळवणं हे माणसाला शक्य होईल असं वाटतंय, कारण विज्ञानाची प्रगती प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि या गोष्टीसाठी रशिया, चीन, अमेरिका, जपान झटतायत. शोध लागण्याची संभावना नाकारता येत नाही असंही वैज्ञानिक बोलतायत. त्याच्यामुळं आता काही देशांमध्ये असा बोलबाला सुरू झाला आहे की एक कोटी सत्तर लाख द्या आणि पुनर्जन्म मिळवा, म्हणजेच मृत पावलेल्या व्यक्तीला पुन्हा जिवंत करण्याची फी एक कोटी सत्तर लाख. अर्थात ही गोष्ट म्हणजे क्रायोनिक्स पद्धतीने प्रेत फ्रीज करणं, प्रिझर्व करणं याची फी असावी असं मला तरी वाटतं.
आता हा सगळा प्रकार अमेरिका खूप मोठी उचल घेते या संशोधनासाठी आणि जवळपास साडेचार हजार लोकांनी रजिस्टर्ड केले स्वतःला की मी जर मयत झालो, माझा मृत्यू झाला तर माझी डेड बॉडी ही डिस्पोज न करता त्याला क्रायोनिक्स पद्धतीने प्रिझर्व करण्यात यावं. आता हा साडेचार हजार लोकांनी जर यथोचित फी भरून रजिस्ट्रेशन केलं असेल तर विचार करा की ही माणसं केवढी मोठी आशावादी आहेत. मग विज्ञानाला जर यश मिळालं तर ते पुन्हा कदाचित जिवंत होऊ शकतील असा आशावाद त्या कंपनीने पण दिला आहे. मित्रांनो, माणूस मृत्यूवर विजय मिळवेल का या बाबतीत पुरातन काळापासून एक उत्सुकता आहे या मानवांमध्ये. रामायणामध्ये रक्ताच्या थेंबापासून एक एक राक्षस परत तयार झाला असंही आपण रामायणात वाचलंय. प्रभू श्रीरामचंद्रांच्या बाणाने एक राक्षस मयत होतच नव्हता, मृत्यू येत नव्हता त्याला, त्याच्या रक्ताच्या थेंबातनं पुन्हा एक व्यक्ती निर्माण व्हायची असं काहीसं रामायणात आहे. अशा ज्या काही आख्यायिका म्हणून आपण आज म्हणतो त्या विज्ञान प्रगती करेल तसतसं प्रत्येक गोष्ट खरी ठरू लागलेली आहे. त्यामुळं या बाबतीतसुद्धा मला असं वाटतं की आशावादी राहण्यास काहीच हरकत नाही. अर्थात सामान्यांच्या आवाक्याच्या पलीकडची ही गोष्ट आहे, पण एक कोटी सत्तर लाख म्हणजे नथिंग असाही काही समाज आजकाल वाढत गेलेला आहे. त्या समाजासाठी हे वरदान ठरू शकतं, प्रोव्हायडेड ज्या त्या व्यक्तीची तशी इच्छाही हवी. त्या पद्धतीने रजिस्ट्रेशनची व्यवस्था फक्त अमेरिकेत आहे, आपल्याकडं ती अजूनही चालू नाही, आपल्याकडं हे इतक्यात शक्य होणार नाही असंही मला सांगावंसं वाटतं. कारण इतर देश खूपच पुढारलेले आहेत, इतर देशाकडं टेक्नॉलॉजी पण खूपच पुढारलेली आहे, व्यवस्था चांगल्या आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे आणि अशा गोष्टींचा बोलबाला झाला की धावत येणारी माणसं, रजिस्ट्रेशन करायला येणारी श्रीमंती त्या त्या देशामध्ये तशी पाहिली तर भारतापेक्षा चांगली टक्केवारी आहे. पण माणूस पुन्हा एकदा जिवंत होणार ही कल्पनाच केवढी सुखावते ना.
आता अर्थात अँटी एजिंग प्रॉडक्ट्स म्हणजे आजसुद्धा माणूस पासष्टीचा सत्तरीचा झाला तरी पण त्याच्या मनामध्ये असं वाटत असतं की अरे आपण वयानेसुद्धा तरुण दिसलं पाहिजे. त्यातल्या त्यात बायकांच्या बाबतीत अँटी एजिंग प्रॉडक्ट्स याचा खप भरपूर आहे. जवळपास सध्याचं त्यांनी थोडासा सर्वे केला दोन हजार तेहतीस सालापर्यंतचा, तर एक सर्वे असं सांगतोय की अडोतीस हजार कोटी रुपयांची बाजारपेठ अँटी एजिंग प्रॉडक्ट्सची दोन हजार तेहतीसला भारतात असेल. सध्या जी काय असेल ती बारा हजार पंधरा हजार कोटीची मार्केट असावं असा एक अंदाज आहे. दोन हजार तेहतीसपर्यंत सर्वेचा त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे आणि that figure comes to be thirty eight thousand crore. आता तुम्ही विचार करा, अडोतीस हजार कोटी रुपयाचं मार्केट जर अवेलेबल असेल आत्ता अँटी एजिंग प्रॉडक्ट्सला, फक्त वय समोरच्याला जाणवलं नाही पाहिजे अशा पद्धतीच्या काही क्रीम, काही टेक्नॉलॉजी, काही कॉस्मॅटिक सर्जरीज, अशा ह्या सगळ्या गोष्टी सध्या अस्तित्वात आहेत. त्यामुळं अँटी एजिंगच्या पुढची पायरी हीच आहे की मृत्यूवर विजय मिळवणं. आज तुम्ही वय दिसू नये म्हणून त्या गोष्टीवर विजय जवळपास मिळवल्याच जमा आहे, कारण खूपच टेक्नॉलॉजी आता पुढे गेली आहे. कॉस्मॅटिक सर्जरीजमध्ये पण खूप मोठे प्रकार सुरू झालेले आहेत. काही हिरो हिरोईन्स आपण पाहतो की त्यांच्या चेहऱ्यावरची टवटवी, त्यांच्या बदललेल्या नाकाचा शेप, गालांचा शेप, हे सगळं आपण पाहतोय. काही हिरो काही हिरोईन्स यांनी अशा पद्धतीने कॉस्मॅटिक सर्जरी करून बॉलिवूडमध्ये आपलं स्थान अबाधित ठेवण्यासाठी धडपड केलेली आहे. याच पद्धतीने समजा माणसाने या मृत्यूवर विजय मिळवला तर भारतापेक्षा श्रीमंत राष्ट्रांमध्ये ज्या काही फ्रीज करून ठेवलेल्या बॉडी आहेत, साडेपाचशे हा आकडा दिलेला आहे, तर त्या साडेपाचशे बॉडीज त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा जर प्राण फुंकला गेला आणि ते जर जिवंत झाले, मग एवढ्या वर्ष त्यांना फ्रीज केल्यानंतर त्यांच्या आठवणींमध्ये काय फरक पडेल? ते पुन्हा काही ओळखू शकतील का? ते पुन्हा आपलं नाव गाव सांगू शकतील का? हे सगळी प्रश्नांची उत्तरं त्याच वेळेस मिळणार आहेत. प्रिझर्वेशन हे ऑर्गन्स आहे तसे राहावेत म्हणून ती प्रोसिजर आहे क्रायोनिक.
पण याचा सगळा परिणाम त्याच्या बुद्धिमत्तेवर, त्याच्या चालण्या बोलण्याच्या प्रक्रियेवर सकारात्मक होणार का, आहे तसा राहणार का तो व्यक्ती, हे सध्या तरी अनुत्तरित प्रश्न आहेत. विज्ञानाने काय संशोधन केलं आहे ते हळूहळू बाहेर येईल, पण माणूस एक दिवस मृत्यूवर विजय मिळवण्याच्या धडपडीत नक्की आहे. असंच आजकाल अमेरिकेत झालेल्या साडेचार हजार रजिस्ट्रेशनवरनं की मी जर मृत्यू पावलो येत्या काही वर्षात तर क्रायोनिक पद्धतीने माझं जतन करण्यात यावं आणि जर तसं संशोधन काही लागलं त्यावेळेस माझ्यामध्ये पुन्हा प्राण फुंकण्यात यावे, असा काहीसा तो मसुदा आहे. असा मसुदा तयार करून सिग्नेचर करून व्यवस्थित ज्या त्या प्रोसिजरप्रमाणे लोक येऊन रजिस्ट्रेशन करू लागले. त्यामध्ये अर्थातच श्रीमंत लोकांची आघाडी आहे, कारण आज एक कोटी सत्तर लाख, उद्या कदाचित दरवर्षी ही फी वाढत जाण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. मग असं पोटेन्शियल ज्यांच्याकडं आहे, अशी श्रीमंती ज्यांच्याकडं आहे, त्या लोकांच्या तिथं रांगा लागल्या तर काही नवल वाटू नये हे नक्की. विज्ञानावर प्रचंड मोठा भरोसा माणसाने नेहमीच ठेवलेला आहे. म्हणजे पूर्वी तुम्हाला आम्हाला ज्या गोष्टी अशक्य वाटायच्या, हार्ट ट्रान्सप्लांटेशन, ते पण पॉसिबल झालेलं आहे. ह्याच्याही पुढची आता एक प्रगती चालू आहे. असं बोललं जातं की पाच सहा व्यक्तींवरती हे प्रयोग केलेत. म्हणजे एखाद्या जिवंत व्यक्ती जो मृत्यूशी झुंज देतोय आणि ज्याचा फेस खराब झालाय त्याला एखाद्या दुसऱ्या मृत पावलेल्या व्यक्तीचा ठराविक कालावधी उलटून जायच्या आत, म्हणजे गळ्यापासूनचा भाग या आजारी व्यक्तीचा कापून टाकून दुसऱ्या व्यक्तीचा तिथे चेहरा बसवायचा, म्हणजे पूर्णपणे त्या व्यक्तीची ओळख बदलायची पण जीव वाचवायचा. या टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा खूप मोठं संशोधन सुरू आहे. असं ऐकिवात आहे की पाच सहा व्यक्तींवर असे प्रयोग झालेले आहेत, पण ते अजूनपर्यंत अगदी ॲथॉन्टिकेटेडली बाहेर आलेले नाही आहेत. याचे परिणाम काय, त्या व्यक्तीची मानसिकता काय वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करावा लागणार आहे. तुम्ही कल्पना करा की तुमचाच चेहरा पूर्ण बदलला आहे आणि बाकीचं शरीर आहे तसं ठेवलं आहे. आता इथून जर वरचं सगळं कट केलं आणि दुसरं बसवलं तर अर्थात तुमचा मेंदू बदलला आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या आईवडिलांना, भाऊ बहिणींनासुद्धा ओळखणं अवघड आहे.
मग ह्याच्यामध्ये काय इन्व्हेस्टिगेशन, इनोव्हेशन काय नक्की काय केलं आहे हे अजूनही नीट बाहेर येणं बाकी आहे. आशा करूयात या अशा सगळ्या टेक्नॉलॉजीला यश मिळावं आणि मृत्यूवर विजय मिळवल्यानंतरचं आयुष्य मग नक्की कसं असेल. सध्या तरी आपण सामान्य माणसं फक्त कल्पनेच्या भराऱ्या मारूयात आणि विज्ञानाचं संशोधन नक्की कुठल्या टप्प्यात आहे थोडंसं लक्ष ठेवूयात. झाली प्रगती आनंदाने ऐकूयात. आपली ऐपत नाही म्हणून आपण नाराज होण्याचं कारण नाही आहे. आपल्या पुढच्या पिढ्या जेव्हा टेक्नॉलॉजी ही खूप मोठी सोपी प्रक्रिया होईल, ऐपत असणारे लोक जास्तीत जास्त वर्ष जिवंत राहतील, आपल्या पिढ्यामध्ये पण कोणीतरी जास्त वर्ष जगेल, अशी कल्पना करून आपण आपल्या आनंदात सध्या मृत्यू आहे म्हणूनच जीवनाची मजा आहे हे वाक्य नक्की लक्षात ठेवूया. आणि जो क्षण मिळतो त्या क्षणाकडून जीवन चोरायचं कसं, त्या त्या क्षणामध्ये जीवन जगायचं कसं हे शिकत शिकत मस्त हसत खेळत जगूयात. फारसा ह्या गोष्टींचा आपल्या मेंदूवर ताण येईल असं कोणताही जास्त विचार न करता सध्याचं जीवन मस्त मजेत जगूयात. हर पल नई जिंदगी है ऐसा कहते हुए, जिंदगी का लुत्फ़ उठाते हुए जो इंसान जीना सीख लेता है उसकी ज़िंदगी की रौनक बस देखने लायक होती है. या गोष्टीवर माझा नितांत विश्वास आहे. त्यामुळं जस्ट फॉर इन्फॉर्मेशन, आपल्या सर्वांना काही गोष्टी माहीत असाव्यात म्हणूनच मी हा व्हिडिओ केला आहे. आजकाल ही गोष्ट खूप धुमाकूळ घालते आहे सगळीकडं. एक पॉईंट सत्तर कोटीमध्ये पुनर्जन्म मिळवा असे काही हेडिंग्स तुम्हाला पाहायला मिळतील टी व्हीवर. काही काही असे एपिसोडसुद्धा टी व्हीवर होऊ लागलेले आहेत. आणि म्हणूनच थोडीशी या विषयावर माझ्या ज्या संकल्पना आहेत, मला जे माहिती आहे ते तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा एक छोटासा प्रयत्न. एवढ्याच दृष्टिकोनातनं या व्हिडिओकडं पहा. मस्त राहा, हंसते रहो, मुस्कुराते रहो. जो ज़िंदगी मिली है, जो बख्शी है उस परवरदिगार ने, उस भगवान ने हमें जो कुछ भी दिया है, बस उसी में संतोष मानते हुए चलते रहने में, हंसते खेलते जीने में बहुत बड़ा मज़ा है दोस्तों. बस वो मज़ा उठाते रहेंगे.